हे बघा, कारिंदे बोलतो त्याला. तुम्ही काय बोलता कमेंट करून सांगा. आम्ही कारिंदे बोलतो आणि याला कापल्यावर याला काचऱ्या बोलतात. चला, अशा काचऱ्या टाकायच्या. हे बघा, हे बघा, पाणी काय बाबा काय ते राखाडी ना, राखाडी.
राखाडी राखाडी
हे बघा.
असं असं करतो त्याच्यात जास्त होतो आणि असं करतो.
हम्म
थोडं थोडं काल लाखाने.
हम्म तर चला मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. इथे आहे आई, इथे आहे बाबा. तर आज आम्ही बनवणार आहोत काचऱ्या कारिंद्याच्या. तर चला बघा, तुम्हाला दाखवते कारिंदे. हे बघा, कारिंदे बोलतो त्याला. तुम्ही काय बोलता कमेंट करून सांगा. आम्ही कारिंदे बोलतो आणि याला कापल्यावर याला काचऱ्या बोलतात. चला चला, आता बघा कशी कापते आई, बाबा दाखवते. आता आई चूल पेटवते बघा. चुलीवर करायच्यात आपल्याला कारिंद्याच्या काचऱ्या. आणि इथं बाबा आहे, सुरुवात केली बाबाने. बघा आता कसे कापते तुम्हाला दाखवते. ही राखाडी लावते. हे बघा, अशी राखाडी लावायची त्याला. हे बघा, असे भरून ठेवले. हे बघा, हे बघा. आणि इथं आपली चूल पेटते. नाही पेटा, चूल पेटली बघा. आमची चूल किती भारी आहे बघा. आहे का तुमची पण अशी चूल बघा. तर हे बघा, असं कारिंदन कापते बघा आई.
अजून सवय नाही झाली त्याच्या पहिले कापेल बरोबर.
पातळ कापला पाहिजे असं पातळ, मग कडू नाही लागत त्या ना बाबा.
झाड पाहिजे, झाड पाहिजे, झाड काढून झाला
जाड कडू नाही लागत बोलते, पातळ कडू नाही लागत. हे बघा, असे पातळ कापाच्या.
पातळ जास्त नाही, मध्यम पाहिजे, मध्यम मध्यम. हा असं एकदम पातळ बी नाही पाहिजे.
हे बघा कशी कापते बघा आई.
पातळ म्हणजे करतात ते आता उकायला गेलं तर होत पाणी मध्यम पाहिजे, झाड बी नाही पातळ बी नाही.
हे बघा, अशा कापाच्या. हम्म
हां
डोळं झोमतान. चूल पेटले बघा आमचे, मस्त बघा. आणि इथं काचऱ्या कापते आई.
बस पातळ झालं, पातळ पानसट पाहिजे.
हे बघा
असं बाबा आता बघा.
बाबाने इकडे आली ते शिलाखाली राखाडी
काय बाबा काय ते राखाडी ना, राखाडी. हे बघा.
असं असं करतो त्याच्यात जास्त होतो
राखाडी काली
हम्म
आणि असं करतो.
थोडं थोडं काल लाखाने.
हम्म कंची आणली राखाडी. हे बघा कशी राखाडी लावते बाबा.
कडक असतं
हे बघा.
म्हणजे आवड असलेलं चालतात.
हम्म एवढ्या मध्यम पाहिजे. हे बघा,
सगळं काढून करून लागते पुढे.
हे बघा, आता इथे दुसरा बगला कापायला घेतले आईने.
बरं नाही यंदा कमी आता.
जाम पाणी आहे बघ यंदा,
एवढे बाकी आहेत अजून कापाचे.
बरं.
जाम पाणी यंदा.
आणि इथं बाबा बनवते बघा मस्तपैकी, आईला मदत करते.
ही आता त्या
आग बघा पेटत नाही, पेटली आता.
त्यातली त्यातली
हे बघा आता पेटली, बिना रॉकेलची बघा. पहिला रॉकेल असायचा, आता रॉकेल भेटत नाही.
घेतलं लोकांना
हम्म तर रॉकेल भेटत नाही ना.
त्याला आहे काय आता?
आता बघा, आता तिसरा कारिंदा घेतला.
पण थोडी मी सगळी चाकूशी हे केली,
हे बघा किती सफेद निघले मस्त.
माती केली, डोल्या माती निघता आपण उसून जावं लागलं बस तशी.
हे बघा आता सगळे कापून झाल्यावर तुम्हाला दाखवेन ती प्रोसेस काय आहे ती. चला तर बघा अशी राखाडी लावून घेतली पातेल्यान पूर्ण झाला आमचं आता. तर पाण्यात टाकू उकाला आल्यावर. बाबा आहे हे बघा पाण्याला उकाला नाही आला अजून, आयला उकाला. आता उकाला येईल मग त्याच्यात टाकू.
बुराला टाक अशी ठेव खाली, खाली बुराला.
आता पाण्याला उकळी आलेली आहे बघा. कसं टाकायचा
थांब थांब थांब, तो काटे देखते मी.
आता? हे आहे ना पाला टाकायचा आपल्याला.
थांब टाका, नको टाकू.
तर आता आपल्याला पलसाचा पाला टाकायचा आणि आता पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते.
माझा बरं आहे
टाका.
चला असा आता टाकला आईने खाली पलसाचा पाला टाकला खाली.
लाकडाचं चुकून गेली, लाकडाचं चुकून
आता कासरा टाकते बघा. हे बघा
चुका लागत ना.
उकाला आले पाण्यात,
हम्म
मीठ टाकला का मग मीठ टाकायला
मीठ नंतरला.
मीठ करायला लागेल.
हे बघा
माणसे टाक मीठ, मीठ मीठ कमी
अशा कासऱ्या टाकायच्या.
अंदाज करून टाक.
हे बघा
म्हणजे त्याला काय काय टाक
हे बघा पाण्यात टाकायच्या, गरम पाण्यात. हे बघा सगळ्या टाकायच्या आहेत त्या.
आपण काय दुसरं हाताने मीठ काय करायचं ते बलवान काम
थोड्याशा आहेत अजून कापाच्या.
त्याचे आते आते आणि काहीच नाही.
हे बघा हे बघा पाणी, काचऱ्यांचं पाणी बघा.
आणि लाकड
हे बघा अशा प्रकारे टाकायला लागतात.
पाला काय पाला
पाला नंतर
पाला नंतर काचर
अजून पाला खाली आम्ही दोन टाकले, अजून आहे ना बाकी टाकायचा, मीठ टाकायचं आहे.
बापरे पाटा करायचं नाव
पाणी सरते जास्त असते हे याच्या जास्त असते पार पाडायचं झाला असते.
तर चला आता उकली आल्यावर तुम्हाला दाखवेन. आणि इथं थोडंसं बाकी आहे टाकायचं आहे बघा, राहिल्यात ते टाकायचे आहेत. पातेला पूर्ण भरला.
चला आता हे टाकताना दाखवेन तुम्हाला. तर चला मंडळी, आता काचऱ्या उकाला आला तुम्हाला दाखवेन. अजून थोड्याशा बाकी आहेत टाकायच्या आणि यांना रात्रभर ठेवायला लागतात, सकाळी खायचे असतात. म्हणजे रात्रभर शिजताना ते सकाळी झाल्यावर मस्त लागतात. चला आता तुम्हाला दाखवते उकळी आल्यावर.
पाणी येतं सगळं.
तर चला आता आपलं सगळं टाकून झालेलं आहे, पाण्यात लास्ट होतं आहे. हे बघा वरपर्यंत उकाळ आलेला आहे आता. हे बघा, आणि यांना वतवायला लागतात तेव्हा ते चांगले लागतात. हे बघा सगळं टाकला. हे बघा असं घाटा मारते.
पाणी आहे सगळे, पाणी काढायला लागेल.
हे बघ काय वतवायला लागेल ना.
आवडा पाणी ठेवूया.
हे बघा असं घाटलाला लागतं. हे बघा काचऱ्या बघा कसा गदगद उकाल आले.
कॅन्टीनचं आहे ते कॅन्टीनचं
तो पाला पलसाचा दिसतोय ना, पळसाचा पाला आहे तो.
टांगून ठेवायला पाहिजे.
टाकायचं आहे ना पाणी.
मीठ टेकला नाहीये
मीठ नंतर टाकू ना.
इथे इथे इथे
नंतरला का मीठ टाकायचं आहे.
आई आई काय टाकला मी पाला काय ठेवला?
त्यांना असं या या
आता सोनान्याचा पाला असतो ना, यो पाला टाकायचा आता त्याच्याने. बघा आपट्याचा पाला बोलतात सोनानाना. हे बघा यो पाला टाकायचा आता याच्यात. ते बघा आपट्याचा पाला. हे बघा,
कुठे तिकडे पाचशे रुपये डन
हे बघा
ते म्हणून ठेवलं.
कसं उकाल आला.
आता
पाहिलं का आपण खाली कसं आहे जरा.
हम्म आता झाकण दिला बघा. आता वतल बघ कसा तो पाणी वतणार आहे आता बघा.
पत्ताला वाटतं ना, वाटतं वाटतं बघ.
हे बघा असं वताच वतवायला लागतं बघा. हे बघा असं वततं बघा. हे पाणी लागला नाही वाटतं सारखा ना.
हम्म.
हे बघा मंडळी असं पाणी वतवायला लागतं. किती मेहनत असतं बघा काचऱ्या खायला. चुलीवर यायला लागतं, डोला किती झोमतान. हे बघा कसं वतते बघा.
ते सारखा लागेल ना. तो करायला ना बस.
बघा कसा उकळा येते बघा.
नाक झाली तरी चालतं.
अशी उकळी आली पाहिजे पूर्ण आणि असं वतला पाहिजे आणि रात्रभर ठेवायचं आणि सकाळी खायचं आपल्याला. तोपर्यंत असं शिजू द्या. म्हणजे आता ते उकळे जे घ्यायचे आपल्याला दोन चार वेळा उकळी घ्यायची, असं पाणी वतवायचं आहे आणि नंतर रात्रभर ठेवायचं आहे आणि सकाळी आपल्याला खायचे आहे. तुम्हाला नक्कीच दाखवीन मी. ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा. चला बघा चार पाच वेळा अशी उकळी घ्यायची आपल्याला आणि असं रात्रभर ठेवायचं बघा.
तुला केव्हा आपण
हे बघा कुंजा गाणी बोलते आमचा. हे बघा, हे बघा
यार टाकून
कशी मेहनत असते बघा, डोळे जमतात खूप.
वत्ते बघा कसं मंडळी वत्ते. आता आपण आता याच्यामध्ये मीठ टाकूया. चला बघा, मीठ टाकला नाही, आता मीठ टाकायचं असतं. हे बघा, चाकण काढला, आता मीठ टाकायला. बघा कशी वाफ येते गरमागरम. हे बघा, हा बघा, हे बघा.
काय लोक पडते ते ना.
हम्म अंधार आहे टेरेस आमचे. हे बघा, हे बघा, पाला तो आपट्याचा पाला, तो पलसाचा पाला. बघा कसं उकळी आले.
मीठ टाकी टाकू रोजनी.
कधी टाका अंदाजे. आता मीठ टाकतो आम्ही. हे बघा,
मग टाकले अंदाज आवरा टाकू.
तुम्हाला आली लागते ना,
हम्म.
टाक आई. आता मीठ टाकते. हे बघा, मीठ टाकला.
मी आवरा टेकला बाई.
हे बघा, मीठ टाकला.
राहून दे खालसा बस.
टाक थोडा, नको.
काय ना परत.
हम्म हे बघा, मीठ टाकला.
मग
आता पुन्हा झाकण द्यायचं आपल्याला. हे बघा.
पण टाकलं तो आटून दे पाणी नाही.
हम्म चला आता झाकण ठेवू, शिजल्यावर बघू आता. चला आता याच्यातलं पाणी सुकलेलं आहे बघा मंडळी. आता पुन्हा आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे. बघा अशी प्रोसेस असते काचऱ्यांना. हे बघा, पुन्हा पाणी टाकलं आता. हे बघा, पाणी आटला ना.
तो आला तो आटा तो येतो.
हे बघा, धूर बघा किती निघते. वा वा वा, वाफ पण निघते. हे बघा, परत वतवाचे आहेत ते आता.
हे काय होईल का?
हम्म जाईल शिजले वाटते.
होईल.
आता दाखवते तुम्हाला. बघा,
नाही शिजले का बघायला पाहिजे.
बघ शिजले का. हम्म हे बघा, आता एक काढून दाखवते आई शिजले का. हे बघा, काढली ते. तर आता आई तुम्हाला दाखवणार आहे शिजला का. बघा, एक काढले त्याच्यातली, पण ते सकाळीच खा खरी चव लागते त्यांना,
हम्म, सकाळी केलं.
शिल्या होतात तेव्हा. हम्म आता शिजले का तुम्हाला दाखवते बघा. हम्म शिजल्या बघ लागा. हम्म पहिला चुलीला. हे बघा गरम गरम. हे बघा, आई खाते आता. हे बघा, चांगली लागते का बघू. गरम आहे.
खरं ना.
हम्म हे बघा, आता वाजलेत, आता संध्याकाळचे साडेसात वाजलेत आणि या रात्रभर ठेवल्या ना, सकाळी शिल्यात ना तेव्हा खायच्यात. आता मी बघितला शिजल्यान का, म्हणजे शिजल्यान तुम्हाला बघितलं, आईने तोडून दाखवलं. हे बघा, खरं सकाळी चांगले लागते, मस्त लागते. तर चला आता तुम्हाला सकाळी दाखवीन मी. इथं सगळं तुम्हाला गडू गडू दिसत असेल, दूर आहे ना त्याच्यामुळे गडू गडू दिसते तुम्हाला. आता बरोबर दिसते ना, हे बघा. चला आता तुम्हाला सकाळी मी दाखवेन, जेव्हा आई आणेल ना मला द्यायला तेव्हा दाखवेन. चला आता सकाळ झालेली आहे बघा मंडळी. तर आता सकाळ झालेली आहे बघा. आता आईने चुलीवरचा पातेला उतरलाय, काचऱ्या अशा धुवायला लागतात. हे बघा,
आकाश जाणलेले बाबांनी
हे बघा, नाही बघा अशा काचऱ्या. हे बघा सकाळचे वाजल्यात नऊ बघा.
काय ना वैल्याने दे अजून.
झाल्याने आई बोलते, काढते आई अजून आता. हे बघा अशा धुवायला लागतात साप
हे बघ सगळं तुटलं हे बघ.
तुटल्या, म्हणजे रात्रभर ठेवल्या ना, फेन झाला त्याचा, मस्त दिसतं, वास बी येते. हे बघा,
नाही नाही खावा.
मन आता मक्षी दे. हे बघा
बिटक्या बिटक्या खावा.
असे धुवायला लागतात त्याला. आणि सकाळचे वाजले किती आता, दहा पावणे दहा वाजल्यात. आता तुम्हाला खाली नेन तेव्हा दाखवून खाऊन मी. आता आईने साफ केल्यावर सगळ्या. चला हे बघा काचऱ्या झाल्या, आता मला देते आई.
बायला दे.
या बघा, हम्म चुरा झाला.
ग कुसकुर बघ बघ कुसकुर मग.
या मंडळी काचऱ्या खायला चला. तर चला मंडळी, या आपल्या काचऱ्या रेडी झालेल्या आहेत. हे बघा, या खायला चला. मी तर आता खाते आणि तुम्ही पण या खायला. तर चला आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. आपल्या कारिंद्याच्या काचऱ्यांचा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चुलीवरच्या कारिंद्याच्या काचऱ्या. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय.